श्री श्री बसवाढ स्वामींच्या या मठामध्ये निमित्ताने सन्मान देण्यात आला करता मी ह्या मठाची अत्यंत ऋणी आहे कृतज्ञ आहे हा स्त्री सन्मान आहे आणि या निमित्ताने मी स्त्री आवाहन करू इच्छिते की आज समाजामध्ये जे काही खडते आहे ते असे का घडते आहे ह्याचा आपण विचार करावा आपल्या मुलांना योग्य ते संस्कार द्यावे केवळ मुलींना सद्गुणी बनवून चालणार नाही तर मुलांच्या संस्कार देण्याची आज गरज आहे नाहीतर अशा घटना ज्या घटच्या रोज आपल्या कानावर येत आहेत त्याच्या पाठिंबं हेच कारण आहे की आपण कुठेतरी चुकतो आहे एक आई म्हणून आपण कुठेतरी चुकतो आहे म्हणून असे दोमतीचे लोक